Super intelligent A I. Super intelligent A I बद्दल बोलूया, जे खऱ्या अर्थाने सायन्स फिक्शन सारखी गोष्ट आहे. सुपर इंटेलिजंट एआय हा शब्द ऐकल्यावर त्याला ए आयच्या जगातला ब्रेनली विस्किड समजा, फक्त थोडा जास्त हुशार. या प्रकारचा एआय केवळ नॅरो एआय सारख्या एकाच कार्यात उत्कृष्ट होत नाही किंवा जनरेटिव्ह एआय सारख्या नवीन गोष्टीच तयार करत नाही. त्याऐवजी सुपर इंटेलिजंट एआय संभाव्यतः प्रत्येक आर्थिकदृष्ट्या मौल्यवान कामात माणसालाही मागे टाकू शकतो. हे आईन्स्टाईन, मोझार्टो आणि पिकासो या सर्वांना एकात आणल्यासारखे आहे आणि नंतर काही. सध्या सुपर इंटेलिजंट एआय ही केवळ एक थिअरेटिकल कन्सेप्ट आहे. या लेवलचा एआय तयार करण्याची टेक्नॉलॉजी अद्याप आपल्याकडे नाहीये. पण विचार करणे ही एक मनोरंजक आणि एक्साइटिंग कल्पना आहे. कोणत्याही माणसापेक्षा जलद आणि चांगल्या प्रकारे समस्या सोडवू शकणारा इंटेलिजन्स आपल्याकडे असेल तर आपण काय साध्य करू शकतो? कल्पना करा की आपल्याकडे एक सुपर इंटेलिजंट एआय आहे जो नैसर्गिक आपत्तींचा अंदाज लावू शकतो आणि प्रतिसाद देऊ शकतो, असंख्य लोकांचे प्राण वाचवू शकतो, किंवा एआय जो कॉम्प्लेक्स मेडिकल डेटाचे विश्लेषण करू शकतो आणि आपण संघर्ष करीत असलेल्या रोगांवर उपचार शोधू शकतो, किंवा अगदी एक एआय जो हवामानातला बदल किंवा प्लास्टिक प्रदूषणासारख्या आपल्या सर्वात गंभीर पर्यावरणीय समस्या सोडवू शकतो. शक्यता अनंत आणि मनाला भुरळ पाडणाऱ्यात. तथापि सुपर इंटेलिजंट एआय देखील बरेच प्रश्न आणि चिंता उपस्थित करतो. सर्वात मोठी गोष्ट म्हणजे आपल्यापेक्षा हुशार असलेल्या गोष्टीवर आपण नियंत्रण कसे ठेवू शकतो? हे एखाद्या लहान मुलास कार नियंत्रित करण्यास शिकवण्याचा प्रयत्न करण्यासारखे, जे ते हाताळण्यासाठी सुसज्ज नाही. जर एखाद्या सुपर इंटेलिजंट एआयने काहीतरी हानिकारक करण्याचा निर्णय घेतला तर ते थांबवण्याची क्षमता आपल्याकडे असू शकत नाही. दुसरी चिंता नोकऱ्यांची आहे. जर सुपर इंटेलिजंट एआय माणसांपेक्षा सर्व काही चांगले करू शकते तर आपल्यासाठी कोणत्या नोकऱ्या शिल्लक राहतील? आपल्याला पूर्णपणे पुनर्विचार करण्याची आवश्यकता असू शकते आपल्या अर्थव्यवस्थेचा आणि समाजाचा. नैतिक प्रश्नही विचारात घ्यायला हवेत. आपण असे काहीतरी निर्माण करावे जे संभाव्यतः धोकादायक ठरू शकते, आणि तसे केले आणि काही चुकले तर त्याला जबाबदार कोण? ते ए आयचे क्रिएटर्स असतील, ते वापरणारे लोक असतील की एआय स्वतः असेल? ही आव्हाने असूनही सुपर इंटेलिजंट एआयची कल्पना आकर्षक आहे. हे काय शक्य आहे त्याच्या पुढे जाते आणि आपल्या मूल्यांबद्दल आणि आपल्या भविष्याबद्दल सखोल विचार करण्यास भाग पाडते. जरी आपण खऱ्या सुपर इंटेलिजंट एआयला कधीच प्राप्त केले नाही, तरी त्या दिशेने होणारा प्रवास निःसंशयपणे अनेक रोमांचक शोध आणि प्रगती घडवून आणेल.
शेवटी super intelligent A I A I जगातील अल्टिमेट ब्रेनियाक सारखे आहे, ज्याच्या जवळजवळ प्रत्येक पैलूत माणसाला मागे टाकण्याची क्षमता आहे. सध्या ही केवळ एक थिओरेटिकल कन्सेप्ट आहे, पण हे अभ्यासाचे एक आकर्षक क्षेत्र आहे, ज्यात प्रचंड आश्वासने आणि कठीण आव्हाने आहेत. आपण ए आयची आपली समज आणि डेव्हलपमेंटमध्ये प्रगती करत असताना सुपर इंटेलिजंट ए आयची संकल्पना कशी विकसित होते हे पाहणे मनोरंजक असेल. तर पुढच्या वेळी जेव्हा तुम्ही एखादा सायफाय चित्रपट पाहाल किंवा हायपर इंटेलिजंट मशीन असलेली भविष्यकालीन कादंबरी वाचाल, तेव्हा लक्षात ठेवा, तुम्ही कल्पना करीत असाल तो म्हणजे सुपर इंटेलिजंट एआय. चला काहीतरी इंटरेस्टिंग करूया. तुमच्या डायरी किंवा नोटबुकमध्ये तीन कॉलम असलेले टेबल तयार करा. प्रत्येक कॉलमला तीन शीर्षके ॲड करा: नॅरो एआय, जनरेटिव्ह एआय आणि सुपर इंटेलिजंट एआय. आत्तापर्यंत तुम्हाला आठवलेल्या किंवा समजलेल्या मुद्द्यांचा उल्लेख करून त्यांच्यात असलेला फरक स्पष्ट करा. हे तुमच्या सेंटरमधील शिक्षकांना दाखवा.